सुहास बाबर यांच्या पाठिंब्याबाबत विशाल पाटलांनी खुलासा केला आहे. आपण मविआ सोबतच आहो असं vishal patil म्हणाले. तर सभेतून सुहास बाबर यांना सोबत येण्यासाठी निमंत्रण दिलं होतं असं विशाल पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय. पाठिंबा दिल्याच्या चर्चा निरर्थक असल्याचा दावाही विशाल पाटलांनी केलाय. महायुतीच्या संभाव्य उमेदवाराला पाठिंबा दिल्याच्या चर्चांना यामुळे पूर्ण विराम लागलेला आहे. तर vishal patil ज्यांनी अपक्ष निवडणूक लढलेली होती लोकसभेची आणि ते निवडूनही आले होते आणि त्यानंतर आपण काँग्रेसमध्येच असल्याचं, मविआ सोबतच असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र सुहास बाबर जे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी असू शकतात त्यांना खुलेआम पद्धतीनं पाठिंबा दिल्याची चर्चा रंगलेली होती आणि त्यामुळे मविआमध्ये बिघाडीची शक्यता वर्तवली जात असतानाच आता vishal patil यांच्याकडून खुलासा करण्यात आला आहे आणि जी चर्चा होती महायुतीच्या उमेदवाराला, संभाव्य उमेदवाराला पाठिंबा देण्याची, त्या चर्चेला आता पूर्ण विराम लागला.
मी परत एकदा सांगतो, ठामपणे vishal patil महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. इतर मित्रपक्षांना सोबत घेऊन ही विधानसभेची लढाई लढून 200हून अधिक विधानसभेचे आमदार ह्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्नशील असणार आहे. मी सुहास बाबरांना जाहीर पाठिंबा नसून जाहीर निमंत्रण दिलं. स्वतःचं महत्त्व वाढवून घेण्यासाठी किंवा प्रसिद्धीत आपला चेहरा येण्यासाठी काहीतरी बोलावं लागलं तर पुढच्या वेळी त्यांना विनंती आहे, आघाडी धर्म म्हणजे हे सुद्धा आहे की कोणी काहीतरी बोललेलं असताना त्याचा नेमका काय अर्थ आहे हे बोललेल्याला विचारावा आणि तो कळल्यावरच त्याच्यावर प्रतिक्रिया द्यावी. माझ्या आपल्या ह्या विचाराच्या निष्ठेबद्दल कुणी प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.